नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ठाणेकरांची कोणाला पसंती आहे याचा आढावा आपण ठाणे शहरामध्ये घेत आहोत आणि प्रभाग क्रमांक सात मध्ये सध्या आपण आलेलो आहोत. माझ्या पाठीमागे आपण जर पाहिलं तर हे सगळे रहिवासी आहेत, वर्तकनगर परिसरातील हे सगळे राहणारे रहिवासी मंडळी आहेत. आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि लोकप्रतिनिधी नगरसेवक म्हणून त्यांच्या त्यांची कोणाच्या नावाला पसंती आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. ताई, Thane Live मध्ये स्वागत. नगरसेवक म्हणून आपल्याला कोण हवंय?
आम्हाला रा, रा, राधिका फा राजेंद्र राधिक राज राजेंद्र फाटक आणि राधिका फाटक.
का त्यांचं नाव का घेता तुम्ही?
कारण त्यांनी राधिका फाटक या नगरसेविका आहेत तिकडच्या स्थानिक आणि आठ वर्षापासून त्या खूप चांगलं काम करतात आहे आणि एक फोन जरी केला तरी ते लगेच आम्हाला मदतीला धावतात. आणि बाकी सगळ्या योजना म्हणा, लाडकी बहीण, मला पहिला फोन येतो, मी माझ्या बिल्डिंगच्या सगळ्या बायकांकडून संपूर्ण फॉर्म भरून तिथे सबमिट करून लगेच चालू होतात त्या योजना, असं काहीच हे नाही आहे. आणि त्यामुळे त्या आणि सुटेबल कॅन्डिडेट आहे इथल्यासाठी, त्यामुळे त्याच असल्या त्याच येऊ दे पाच वर्ष असं मला वाटतं, त्यांना संधी मिळू दे.
ताई, नगरसेवक म्हणून कोणाला पाहिजे आपले?
आम्हाला तर राधिकाताई फाटक आणि राजेंद्र सर पण चालतील.
का त्यांचं नाव का घेतात? त्यांचंच नाव.
राधिकाताईंचं व्यक्तिमत्व असं आहे की त्या अगदी कॉमन व्यक्ती म्हणून पण आमच्यामध्ये अगदी सामील होतात. इव्हन आमचे वार्षिक पूजा असून दे किंवा आमचं हळदी कुंकू असून दे किंवा आणखीन काही सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रम असून दे, तर त्यामध्ये अगदी आम्ही त्यांना म्हणजे आमच्या बरोबरीने ते अगदी उभ्या राहून, म्हणजे आम्हाला असं वाटतच नाही की त्या मॅडम आहेत आणि असं, म्हणजे ते एक प्रेम, एक जिव्हाळा त्यांच्यामध्ये आहे आणि तो आम्हाला असाच कायम मिळावा अशीच आमची इच्छा आहे.
बरोबर. काय डेव्हलपमेंट वाटते नगरसेवकाकडून, भविष्यात काय अपेक्षा आपल्या असणार आहे?
आता तर आता सध्या ते तर त्या वाटचालीसाठी ते म्हणजे ती पूर्तता करतातच आहेत. आणखीनही आणखीन काही नवीन नवीन प्रोजेक्ट असतील किंवा आणखीन काही हे असेल म्हणजे इमारती किंवा आणखीन बाकीचेही सामाजिक प्रश्न काही असतील तर त्यातही ते अगदी उच्च स्तरावर जाऊन ते काम पूर्ण करतील हीच हो
महिलांसाठी रोजगार वगैरे केला ना या कॉलनीतल्या मुल बायकांसाठी तर फार बरं होईल.
फार बरं होईल. बरोबर.
हो.
ताई, नगरसेवक म्हणून कोण हवंय?
राधिका मैडम और राजेंद्र पाठक सर। और मैं ये बोल रही हूँ कि मैडम हम लोग को बहुत हेल्प करते हैं और हम लोग को जब भी लगता है कि हाँ, ऐसा लगता है कि भाई हाँ मैडम को हमकी ज़रूरत है, तो वो मैडम हमारे पास में तुरंत आते हैं और हमारे बिल्डिंग में उनका बहुत योगदान है और सर भी हमारे मतलब बहुत हेल्प करते हैं। और जो हमारे मतलब इधर के लोग हैं, सब महिला मंडल लोग, उनको भी बहुत मतलब ये प्रेम है उनसे कि वो आना ही चाहिए हमारे इधर।
ताई, नगरसेवक म्हणून कोण पाहिजे आपल्याला?
दोघंही पाहिजेत, राजन राधिकाताई फाटक पण आणि राजेंद्र सरसुद्धा पाहिजेत. त्या दोघांनाही संधी द्यायलाच पाहिजे आणि ते मला वाटतं की ते निवडून येतीलच. आणि त्यांनी प्रत्येक वेळेला ते वारंवार प्रत्येक लोकांना मदत करतात. म्हणजे असं ते बघत नाही की अरे माणूस कुठला आहे तो, तर ते एक फोन जरी केला किंवा त्यांच्याकडे प्रत्यक्ष गेलं तरीसुद्धा ते खूप हेल्पफुल करतात. का बाबा काय तुमची अडचण आहे, तर ते तत्पर त्या विचार करून ते सगळं सॉल्व्ह करतात. आणि दोघंही असे मिळून मिसळून राहतात की असं वाटतं, असं बोलत नाही की अरे मी नगरसेवक आहे किंवा नगरसेविका आहे. ते कॉमनली येऊन आमच्या सगळ्यांमध्ये मिक्स होतात आणि त्यांना संधी द्यायला पाहिजे.
एक सुशिक्षित प्रभाग आहे आपला वर्तकनगर, संपूर्ण परिसर आपण जर
आणि असे सुशिक्षित आपल्याला पाहिजे नगरसेवक. सुशिक्षित असणं खूप गरजेचं आहे. कारण काय आहे माहिती आहे का, ते सुशिक्षित असल्या कारणाने आपल्या सगळ्या प्रभागांना ते सुशिक्षित करतात. वेळोवेळी प्रत्येक वेळेला ज्या योजना येतात त्या आपल्याला नीट समजून सांगतात आणि त्याचा फायदा पूर्ण आमच्या प्रभाग समोर क्रमांक सातला सगळं देतात त्या. त्याच्यामुळे सुशिक्षित असणं आणि त्यांनाच परत यावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ते येणारच, त्यांना संधी द्यायलाच पाहिजे.
नक्की ताई, नगरसेवक म्हणून कोण हवंय काय सांगाल?
राधिका फाटक आणि राजेंद्र फाटक. राधिकाताई तर ह्या पहिल्या होत्याच, पण आताच त्यांना जर सरांची जोड मिळाली तर ह्या विभागाचा चांगलाच विकास होईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जेव्हाही आमच्या बिल्डिंगमध्ये कधीही प्रोग्राम असेल, काही हळदी कुंकू असू दे, पूजा असू दे, ज्या वेळेला आम्ही ताईंना आमंत्रण करतो तेव्हा भले कितीही लेट होऊ दे, पण ताई इथे हजेरी लावल्याशिवाय आमच्या महिलांना कधीच त्यांनी अजूनपर्यंत नाराज नाही केलं. आणि माझ्या मते असं आहे की राधिकाताईंबरोबर जर सरांची सपोर्ट त्यांना अजून मिळाली तर नक्कीच ह्या एरियाचा अजूनच विकास चांगला होईल अशी आम्हाला खात्री आहे.
ताई, नगरसेवक म्हणून कोण हवंय आपल्याला?
राधिकाताई फाटक आणि त्यांचे मिस्टर राजेंद्र फाटक. कारण आम्ही जेव्हापासून इकडे राहायला आलो आहे तेव्हापासून आम्ही बघितलं आहे, त्यांनी बराच वेळ आम्हाला हेल्प केली आहे आणि कुठलाही प्रसंग असू दे, ते काही प्रॉब्लेम असू दे, त्यांना सांगितलं तर त्यांनी लवकरात लवकरात ते सॉल्व्ह केलं आहे.
ताई, नगरसेवक म्हणून कोण पाहिजे आपल्याला आपल्या इथे?
राधिका राधिका मॅडम आणि राजेंद्र सर दोघेही.
का त्यांचीच नावं का घेतात सगळे तुम्ही?
कारण काय आहे, त्यांचं खूप योगदान आहे ह्या पूर्ण वर्तकनगरला आणि ती आणि ते निवडून आले तर आणखीन काही डेव्हलपमेंट्स होतील, आणखीन खूप विकास होतील आणि त्यांनी भरपूर काही योजना पण चालू केलेल्या आहेत. त्याच्यामुळे काय बऱ्याच बऱ्याच लोकांना ते आता लाडकी बहीण योजना चालू केली आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला महिला महिलांना पैसे येत आहेत वेळेवरती. आणखी नंतर दुसरी गोष्ट काय आहे, आपल्या जेव्हा बिल्डिंगचा प्रोग्राम असतो तेव्हा कसं त्यांना आमंत्रित केलं तर ते लगेच हजर असतात आणि कसं कुठे फंक्शनमध्ये जरी गेलं ना, समोर जरी गेलं तर समोर हसतात, बोलतात म्हणजे आणि खूप कॉपरेट करतात आणि खूप हेल्पफुल आहेत ते, खूप छान आहेत. तर we want that ते दोघंच यायला पाहिजे.
नक्कीच. प्रभाग क्रमांक सात मधील आणखीनही नागरिक आपल्यासोबत जोडले आहेत. सर, निवडणुका होत आहेत, नगरसेवक म्हणून आपल्याला कोण हवंय?
ते नक्कीच आम्हाला राधिकाताई मॅडम हव्याच हव्यात, कारण त्यांचं काम आम्ही आठ वर्ष बघितलेलं आहे. पण आम्हाला ह्या तुमच्या माध्यमातून शिंदे साहेबांना विनंती करायची आहे की आम्हाला ह्यांच्या मॅडमच्या बरोबरच राजेंद्रजी फाटक जे आमचे शहर प्रमुख आहेत त्यांनाही संधी द्या, कारण ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट काम आणि आम्हाला प्रत्येक वेळेस जसं उभं राहतात तर त्याची जी पॉवर आहे ती अजून दुगणित होईल. आणि आमची जी कामं म्हणजे आम्हाला आता इथे बघायला गेलं तर बऱ्यापैकी सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, पण कसं असतं ना, उच्च शिक्षित माणसांच्या अपेक्षा फार जास्त असतात. म्हणजे इथे आता म्हणायला गेलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की सीसीटीव्ही असावी पाहिजे किंवा चांगला गार्डन्स असायला पाहिजे किंवा अजून काही जिम्स किंवा अशा काही गोष्टी जर आणि त्या सरांच्या किंवा मॅडमच्याच माध्यमातून होतील ह्याची खात्री आहे. म्हणून मी शिंदे साहेबांना, म्हणजे आम्ही छोटे आहोत पण एक नागरिक म्हणून किंवा रहिवासी म्हणून नक्की विनंती करू की शिंदे साहेब म्हणजे आयरा गेरा कोणतरी आमच्या डोक्यावर आणून बसवण्यापेक्षा जो आम्हाला रात्रीच्या बारा वाजता किंवा आमचा दोन वाजता फोन रिसीव्ह करतो त्या माणसाने त्या माणसानं जर तुम्ही संधी दिलीत तर खरंच ते बरं राहील, अशी आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा नक्कीच करू.
सर, नगरसेवक म्हणून कोण झालं?
आत्ता या सगळ्यांचं तुम्ही मनोगत ऐकलाच असेल की आत्ता सगळेजण तेच म्हणतात, राधिका आणि राजेंद्र फाटक हे दोघंही नगरसेवकासाठी एक उपयुक्त आहेत. कारण का कधी पण बघा चोवीस तास ते उपलब्ध असतातच. तसं काय प्रॉब्लेम नाही आहे की आपण आता तात्पुरतं फोन केला. आता आताचे जेवढे नगरसेवक आहेत कोणी एवढं संपर्कात नाही आहेत, पण आतापर्यंत हे दोघंही अजूनपर्यंत संपर्कात असतात. राजू तर नगरसेवक नव्हता, पण राधिकाताई आज दहा वर्ष झाली नगरसेवकी आहेत, त्यांचा तर कंटिन्यूच सगळ्यांशी संपर्क आहे, तेवढाच राजूचाही आहे. आणि राजू आणि राधिकाताई दोघंही नगरसेवकासाठी खूप उपयुक्त आहेत.
सर, काय सांगाल, नगरसेवक कोण झाला पाहिजे?
राधिकाताई फाटक आणि राजू फाटक त्यांच्या कार्यालयात गेल्यावर केव्हाच त्यांनी परत पाठवलं नाही असा मला वाट आठवत नाही कधी. भले हो करतातच, त्यांच्या एवढा माझ्यावर विश्वास आहे आणि तेच झाले पाहिजे. राधिकाताई फाटक आणि राजू फाटक.
सर, नगरसेवक कोण झाला पाहिजे आपल्या प्रभागातून, काय वाटतं?
राधिकाताई पाठक आणि राजेंद्र पाठक,
का त्यांचीच नाव का घेतात आपण?
कारण त्यांना मी एकदम जवळून कार्य करताना पाहिलेलं आहे. कारण आमच्या प्रभागातील प्रत्येक गोष्ट असेल, म्हणजे तुम्ही सांगतो एक चार दिवसापूर्वीची गोष्ट जर घेतली तर चेंबरचा विषय होता, त्यांना फक्त एक फोन केला आणि साहेबांनी लगेच तो विषय पूर्ण करून घेतला. इकडचा कचऱ्याचा विषय असला तरी ते लगेच करून घेतात वगैरे. मी सांगतो कोविड काळात मी जेवढं साहेबांना जवळून बघितलं आणि तेवढं असं कोणी बघितलं नसेल. कारण कोविड काळात मला आमच्या बिल्डिंगमध्ये एखादा जरी पेशंट झाला किंवा एखाद्याला ॲम्ब्युलन्सची गरज झाली किंवा ऑक्सिजनचं झालं किंवा आर्सेनिक अल्बम अल्बम जे औषधं आहेत त्यांची गरज झाली, ते साहेबांच्या एका फोनवरती ती औषधं आणि किंवा ती ॲम्ब्युलन्स इथे पोहोचायची.
बरोबर.
इव्हन एवढं मोठी गोष्ट होते की साहेबांना माहिती पडलं की सॅनिटायझर या बिल्डिंगला पाहिजे, तर त्यांनी पूर्णच्या पूर्ण व्हॅन उभी करून पूर्ण इकडच्या प्रभागातील प्रत्येक बिल्डिंगला सॅनिटाईज करून घेतलं होतं. म्हणजे अशा पद्धतीचं जर का नेता आम्हाला मिळाला आणि अशा पद्धतीचे नगरसेवक ज तर तुम्हाला सांगतो साहेब आता नगरसेवक नाही तर एवढं काम करतात, जर एकदा त्यांना नगरसेवक पद मिळालं तर ते कुठच्या जोमाने काम करतील हे तुम्हीच विचार करा. आणि ही जी जन जनता आज उभी आहे तुमच्यासमोर, जे इथले स्थानिक लोक आहेत, त्यांचा विश्वास तर तुम्हाला समजला की हा आमचा हक्काचा माणूस आहे, हा आमचा नेता नसून आमचा भावासारखाच आमच्या पाठीशी उभा असतो वगैरे. तर आम्हाला दोन्ही पाहिजेत, आम्हाला म्हणजे राधिकाताई पाठक आणि राजेंद्र पाठक साहेब हे दोन्हीही आम्हाला पाहिजेत. आणि शिंदे साहेबांना आमची मनापासून कळकळीची विनंती आहे की या दोन व्यक्तींना कसंही करून इथलं प निवडणूक कॅन्डिडेट म्हणून उभं करा.
नक्कीच आपण या सर्व स्थानिकांशी संवाद साधलेला आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये वर्तकनगर परिसरात सध्या आपण आहोत आणि या सर्व स्थानिकांनी आपली मतं, आपली प्रतिक्रिया ठाणे लाईव्ह सोबत मांडलेली आहे. त्यांना नगरसेवक म्हणून कोण हवंय, नगर लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्या प्रभागाचं प्रतिनिधित्व कोणी करावं याविषयी त्यांनी ठाणे लाईव्ह सोबत बातचीत केलेली आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.